नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती छान वाटली म्हणून तुम्हाला व्हिडिओ करून पाठवत आहे. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. महाराजांची मूर्ती आहे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज. कमेंटमध्ये टाका छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जबरदस्त अशी मूर्ती त्यांनी स्थापन केलेली आहे. साऊथ गोव्यामधली आहे. मल्लिकार्जुन स्कूलमधलंच हे दृश्य आहे. मल्लिकार्जुन स्कूलमधलं आपण इथं मुलं स्कूलमध्ये टाकलेले आहेत. मल्लिकार्जुन स्कूल म्हणून आहे साऊथ गोव्यामध्ये. झेंडा पण लावलेला आहे वर बघा, मस्त छान वाटलं म्हणून तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. महाराजांची मूर्ती आहे छत्रपती शिवाजी महाराज आपले आयर आयर दैवत आराध्य दैवत यांची छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. कमेंटमध्ये तुम्ही छत्र छत्रपती शिवाजी महाराज की जय असं कमेंटमध्ये टाका. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये लिहा छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा एंट्रन्स एरिया आहे. स्कूलचा एंट्रन्स आहे हा.
ओके, कमेंटमध्ये लिहा छत्रपती शिवाजी महाराज की जय. Okay, bye.